नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. भारतीय चौकात संत ज्ञानेश्वर महाराज समाधी सोहळ्यानिमित्त पारायण व विविध कार्यक्रमाचं आयोजन. शनिवार पेठ विठ्ठल रुक्मिणी मारुती मंदिर, भारतीय चौक, सोलापूर. कृष्णाप्पा महाराज दिंडी सोहळा, शिवानंद कुटी हरिपाठ मंडळ, व्यंकटेश भजनी मंडळ यांच्या वतीनं श्री संत ज्ञानेश्वर महाराज समाधी सोहळा निमित्त दिनांक दहा ते सतरा नोव्हेंबर पर्यंत पारायण व विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी भजनाचा कार्यक्रम श्री शंकरलिंग महिला भजनी मंडळचा होणार आहे. दिनांक सोळा नोव्हेंबरच्या भजनात शनिवार पेठ भजनी मंडळ व शिवानंद कुटी हरिपाठ मंडळ यांचा सहभाग आहे. दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी श्री ज्ञानेश्वर पारायण समाप्ती व दिंडी ग्रंथ प्रदक्षिणा व सकाळी दहा ते बारा श्री ज्ञानेश्वर महाराज समाधी सोहळा निमित्त हरिभक्त परायण श्री दत्तात्रय क्षीरसागर महाराज उळे सोलापूर यांचे गुलालाची कीर्तन व सामाजिक काला वाटप होणार आहे. यासाठी राजकुमार सुरवसे, ज्ञानेश्वर नाझरे, गजानन होमकर, अंबादास होमकर, देविदास सरवदे, देविदास साखरे, भीमराव मडिवाळ, युवराज कुरलकर, रमेश होमकर, गोविंद सोमनाथ, मोहन गदगे, अंबादास कटकम, रामचंद्र होमकर, दत्तोबा पेंटर, सूर्यकांत गुमटे, गोपाळ कोंगारी, महेश होमकर, दत्तात्रय तोडमे, अंबिका प्लास्टिक, देविदास नाझरे, श्रीनिवास कटकम, गणेश दुबे, चक्रपाणी बिल्ला, चैगू ज्वेलर्स, दत्तात्रय गड्डम, पप्पू लिंबाळे, अप्पू लिंबाळे, देविदास धर्माधिकारी, विजयकुमार महाले, मनोहर पासकटी, विनोद किशोर भोसले, मधुकर गायकवाड, रोहन झवेरी, मुकुंद ऐरोणी यांचे सहकार्य लाभत आहे.
भेद वैराग्याचा पाहून फिरे, विवेकाचाही सोसू तुटे, जे जन पाहता सहज भेटे आपणवे. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्ष्यन्ति ते ज्ञानं ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. जे ज्ञान परिगाववे जरी मनी आर्थी आणावे तरी संताया वदावे सर्वस्वेसी. जे ज्ञानाचा पुरवठा सेवा हा रामवंठा तो स्वाधीन करी सुभटा ओळखुनी. रे तरुण जीवे चरणासी लागावे आणि अगरबत्ती.